बोधिसत्व महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका परळीवेस येथे मोठ्या उत्साहात व थाटात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेंचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता पहिलीसाठी रंगभरण स्पर्धा, दुसरीसाठी सुंदर हस्ताक्षरण स्पर्धा, तिसरी चौथीसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा, पाचवी ते सातवी निबंध स्पर्धा इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या प्रकट कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मान्य श्री विजयराव वालवडकर, अध्यक्ष, स्थानिक व्यवस्था मंडळ, खोलेश्वर शैक्षणिक संकुल, अंबेजोगाई, प्रमुख अतिथी श्री संजय जोगदंड, ज्येष्ठ पत्रकार, श्री जयकरण कांबळे, विशेष उपस्थिती म्हणून माननीय श्री अप्पाराव यादव, श्री दत्तानाना देवकर, सामाजिक कार्यकर्ते, प्रमुख उपस्थिती म्हणून श्री टोपाजी जोगदंड, माजी नगरसेवक श्री नागनाथ अप्पा जोगदंड यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन झाले. विविध भीमगीताचे गायन प्राध्यापक माधव माने सर यांनी केले. गुणवंत विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले.
खोलेश्वर प्राथमिक शाळेच्या वतीनं भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी त्यांना मानवंदना देतो. खोलेश्वर प्राथमिक शाळेच्या वतीनं परळीवेस साठेनगर इथं मार्च महिन्या महिन्यामध्ये आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका अभ्यासिका सुरू केली. सर्व शाळेतल्या परीक्षा संपल्यामुळं आता अभ्यासिका देखील बंद होत आहे. आता परत ही अभ्यासिका पुढील वर्षी शाळा सुरू झाल्यानंतर सुरू होईल. परंतु अभ्यासिकेच्या वतीनं आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या घेतल्या. पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर आणि शुद्धलेखन स्पर्धा घेण्यात आली आणि पाचवी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये प्रत्येक स्पर्धेमध्ये तीन पहिले तीन क्रमांक काढण्यात आले आणि त्या यशस्वी विद्यार्थ्यांचं आज कौतुक म्हणून आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला साठेनगर वस्तीतील सर्व रहिवाशांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दिला आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. तसंच खोलेश्वर प्राथमिक शाळेतल्या सर्व शिक्षकांनी देखील, सर्व कर्मचाऱ्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन करून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं यशस्वी केला. सर्व शिक्षकांचं आणि साठेनगर म वस्तीमधील सर्व नागरिकांचं मी या कार्यक्रमास यशस्वी केल्याबद्दल अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी त्यांच्या जयंतीनिमित्त आज विनम्र अभिवादन करतो. आमच्या खोलेश्वर शैक्षणिक संकुलाचे सन्माननीय अध्यक्ष विजयरावजी वालवडकर सरांच्या संकल्पनेतून आणि आमच्या सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या वतीनं समतानगर, भीमनगर, साठेनगर आणि परळीवेस या ठिकाणच्या विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका आम्ही तीन मार्च पासून सुरू केली आणि या अभ्यासिकेसाठी अतिशय उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणच्या पालकाकडून आणि विद्यार्थ्यांकडून मिळाला. जवळजवळ शंभरच्या जवळपास संख्या म्हणजे सत्त्याण्णव नव्याण्णव पर्यंत संख्या या अभ्यासिकेसाठी असायची. खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. अभ्यासिकेबरोबरच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी तर आम्ही नेहमी प्रयत्न करतच असतो, पण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमची संस्था आणि शाळा ही नेहमी प्रयत्न करत असते. विद्यार्थ्यांचा शरीर, मन, मनगट आणि मेंदू बळकट व्हावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्या जे काही उपजत क्षमता आहेत त्यांना वाव मिळावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही या अभ्यासिकेमधल्या काही विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचं आयोजन केलं आणि ह्या स्पर्धेला उत्तम असा प्रतिसाद मिळाला. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा घेतली आणि त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन सहभाग घेतला आणि त्याचं बक्षीस वितरणही आज इथं संपन्न झालं. माननीय अध्यक्षांनी वालवडकर साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं ही अविर अभ्यासिका ही अविरत चालणारी प्रक्रिया आहे. आता जरी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यामुळं विद्यार्थी बाहेरगावी जात असल्यामुळं अभ्यासिका बंद केली तरी पण ही अभ्यासिका पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये अशी सुरू राहील. आमचे दररोज दोन शिक्षक वाढती विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन या अभ्यासिकेसाठी दररोज लक्ष देत होते आणि इथल्या पालकांचं आणि सर्व इथल्या नेत्यांचं अतिशय सहकार्य या अभ्यासिकेबद्दल लाभलं. असं सहकार्य पुढच्या वर्षी आम्हाला या अभ्यासिकेला लाभावं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच आपलं एकमेव ध्येय असल्यामुळं या विकासाच्या रथामध्ये आपण यज्ञामध्ये विकासाच्या सर्वांनी सहकार्य असंच पुढेही द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.
आज सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. आज आमच्या खोलेश्वर विद्यालयाच्या वतीने जी अभ्यासिका चालत होती त्या अभ्यासिकेचा या सत्राचा समारोप म्हणता येईल किंवा विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय छान प्रतिसाद विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या अभ्यासिकेसाठी दिला होता. ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे आणि यापुढेही विद्यार्थी असाच प्रतिसाद देतील आणि या अभ्यासिकेचा लाभ घेतील अशी अपेक्षा व्यक्त करते. थांबते. धन्यवाद.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका ही तीन मार्च रोजी आपण सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी व विद्यार्थ्यांना प्रकटीकरणासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी आपल्या स्थानिक व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री विजयराव वालवडकर सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय मुख्याध्यापक श्री यादव सर यांच्या मार्गदर्शनातून आपण ही अभ्यासिका निरंतरपणे सुरू ठेवलेली आहे. साडेपाच ते साडे साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये आपण ही अभ्यासिका सुरू केलेली आहे आणि ती नित्यनियमाने सुरू आहे आणि नेहमीच ही विद्या विद्यार्थ्यांसाठी दीप दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक अशी लाभणार आहे. धन्यवाद.